नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांची श्री गणेश भक्ती आणि जनतेसोबत श्री गणेशोत्सव त्यांच्या घरात जात साजरा करणे या गोष्टी सर्वांच्या परिचयाच्या आहेत. गेली अकरा वर्ष ते कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील लोकांना श्री गणेशोत्सवानिमित्त पूजा साहित्याची भेट सुद्धा देतात. आमदार वैभव नाईक यांचे सहकारी ते पूजा साहित्य जास्तीत जास्त कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न देखील करतात आणि दरवर्षी हे पूजा साहित्य भेट पोहोचवण्याचा आकडा जसा वाढतो तसाच आमदार वैभव नाईक यांचा घरोघरच्या गणेशाचे दर्शन घ्यायचा आकडा देखील वाढतो. दरवर्षी गणेश चतुर्थी हा सण आमदार वैभव नाईक सर्वसामान्य जनतेसोबत साजरा करतात. गणेशोत्सवातील अकरा दिवसात ते सर्वसामान्य नागरिकांच्या घरगुती गणपतींचे दर्शन घेतात. यावर्षी दोन हजार चोवीस सालात देखील कुडाळ मालवण व कणकवली तालुक्यातील विविध गावात आमदार वैभव नाईक यांनी भेट देऊन नऊशे पेक्षा जास्त नागरिकांच्या घरी विराजमान झालेल्या गणपतींचे दर्शन घेतले. दरम्यान यावेळी अनेक नागरिकांनी गणपतीच्या दर्शनासाठी त्यांना आग्रह केला. वेळेअभावी सर्वच ठिकाणी जाणं शक्य नाही झालं तरी जास्तीत जास्त ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या उत्साहात सहभागी होण्याचा आपण प्रयत्न केला आहे, असंही आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय. यंदाही नागरिकांनी आमदार वैभव नाईक यांचे भेट दिलेल्या घरोघरी आदर आणि आनंदानं स्वागत केलं.